मुखेडमध्ये सरपंचांच्या वाढदिवसानिमित्त शिवस्मारकाचा भूमिपूजन सोहळा उत्साहात. मुखेड गावाच्या अभिमानाचे प्रतीक ठरणाऱ्या शिवस्मारकाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सरपंच अमोल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या सोहळ्याचे भूमिपूजन निफाड आश्रमाचे श्री गणेश महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. जुन्या ग्रामपंचायतीच्या जागेवरच हे स्मारक उभारण्यात येणार असून याच ठिकाणी पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची अधिकृत मूर्ती होती. आता भव्य दिव्य स्वरूपात शिवस्मारक उभारून ग्रामस्थांची दीर्घकाळापासूनची इच्छा पूर्ण होत आहे. या सोहळ्याला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री गणेश महाराज तसेच मान्यवरांनी शिवस्मारक उभारणीबाबत समाधान व्यक्त करत गावाच्या या ऐतिहासिक उपक्रमाचे कौतुक केले. त्यांनी सरपंच अमोल जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत तरुण नेतृत्वाने घेतलेला पुढाकार प्रेरणादायी आहे असे गौरवोद्गार काढले. सरपंच अमोल जाधव यांनी ग्रामस्थांना एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी हातभार लावण्याचे आवाहन केले. त्यांनी म्हटले की विकास म्हणजे फक्त कामं नव्हे, तर संस्कृती आणि अभिमान जपणेही तितकेच महत्वाचे आहे असे त्यांनी सांगितले. या सोहळ्यामुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी सरपंचांचे कौतुक केले. भावी पिढ्यांसाठी हे स्मारक प्रेरणास्थान ठरणार असल्याची भावना यावेळी सर्वांनी व्यक्त केली.
या मुखेड निफाड तालुक्यातील मुखेड गावामध्ये आज या ठिकाणी सरपंच अमोल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्तानं या संपूर्ण ग्रामस्थाच्या वतीनं या गावामध्ये आज अ, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी उभं राहणार आहे. संपूर्ण गाव ग्रामस्थांच्या पाठीमागं आहे आणि विशेषतः शिवाजी महाराज एक आपला आदर्श होऊन गेले, त्याचा आदर्श आपला नवीन पिढी राहावा म्हणून स्मारकाची गरज आहे प्रत्येक गावामध्ये उभं राहणं. कारण बघा, त्या महाराजांना जर पाहिलं तरी आपली जी पिढी आहे त्यांना जागृती येईल का आपल्या जिंदगीत आपण काही केलं पाहिजे, म्हणून शिवाजी महाराजांचं स्मारक आपल्या या अं, जागृतीसाठी फार मोठं गरजेचं आहे. एवढं बोलून मी आज या ठिकाणी अमोल जाधव यांना फार मोठ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय जनार्दन, जय शिवाजी महाराज.
देशाचे दैवत यांचं स्मारक आज ह्या पावन अ, भूमी श्री क्षेत्र मुखेड याथे अ, करायचे जे नियोजन केलेले आहे त्याचं आज भूमिपूजन केलेलं आहे आणि निश्चितच अमोल जाधव व पूर्ण गावकरी यांच्या सहकार्याने हे कार्य सिद्धीस जाईल याची मी अपेक्षा धरतो. धन्यवाद.
आमच्या मुखेड गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक भूमिपूजनाचा आज कार्यक्रम या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने संपन्न झाला आणि मी गावकऱ्यांना अ, सांगू इच्छितो का याचा पार पाठपुराठा आपण गेल्या दोन तीन वर्षापासून मुख्यमंत्र्यांना मी अ, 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 पाठपुरावठा करून अ, आपण अ, पत्र दिलेले, अ, शिवसृष्टीसाठी आपण हे पत्र आपण मुख्यमंत्र्यांना दिले होतं आणि आता आपण या गावाच्या काही लोकवर्गणीतून आणि पाठपुरावठा करून हा हे स्मारक भव्यदिव्य असं स्मारक आपण या मुखेड ग्रामस्थांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि आज या ठिकाणी सगळे ग्रामस्थ भूमिपूजनासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल मी सगळ्या ग्रामस्थांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज योगायोगाने आमचे गुरुमाऊली गणेशगिरी महाराज बी या ठिकाणी त्याच्यासाठी भूमिपूजनासाठी आलेत आणि मला आशीर्वाद दिले, त्यांचं बी मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
सरपंच अमोलजी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जे शिवस्मारकाचं जे कार्य हाती घेतलं आहे ते खरोखरच अमोल जाधव आणि गावचे सहकारी मिळून सगळ्यांना विश्वासात घेऊन पूर्ण करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्यांना आमचं पण सहकार्य राहील याची बी आम्ही ग्वाही देतो आणि आज वाढदिवसाच्या भरभरून लाख लाख शुभेच्छा देतो आणि हे काम तडीस न्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. परत एकदा त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबतो.
मुखेडगावचे सरपंच अमोलजी जाधव त्यांनी जे काही आज शिवसृष्टीची जी काही कुदळी मारली गणेशगिरीजी महाराजांच्या यांच्या हस्ते, ती खरोखरच मुखेडगावच्या नागरिकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांचा आज बेचाळीसावा वाढदिवस या निमित्ताने मी आणि माझा परिवार खरात परिवाराकडनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
एक गुच्छ घ्या.